Hello everyone, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत बटाटा भजी. बटाटा भजी बनवण्यासाठी मी इथे एक बटाट्याचे साल काढून तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याचे बारीक स्लाइस कट करून घ्यायचे आहेत. सर्व स्लाइस कट झाल्यानंतर आपण ते थोडा वेळ तसेच पाण्यात भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून कट केलेले स्लाइस हे काळे पडणार नाहीत. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये 4 चमचे बेसन घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा सोडा आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण आपण थोडे थोडे पाणी घालून चांगल्या पद्धतीने मिक्स होईल व बेसनमध्ये एकही गाठ राहणार नाही. बेसन चांगल्या पद्धतीने मिक्स केल्यानंतर आपण जे स्लाइस पाण्यामध्ये ठेवले होते ते स्लाइस एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातील पाणी तळले जाऊन ते कोरडे होतील. त्यामुळे बटाट्याला जो आपण बेसनाचा घोळ तयार केलेला आहे तो चांगल्या पद्धतीने बसेल. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. एका कढईमध्ये 4 ते 5 पळ्या तेल घ्यायचं आहे. त्यानंतर तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक एक बटाटे घेऊन आपल्याला बेसनाच्या घोळमध्ये मिक्स करून तेलामध्ये हळूहळू सोडायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला आलटून पालटून बटाटा भजे चांगले तळून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने उरलेले बटाटे भजे आपल्याला तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले बटाट्याचे भजी तयार झाले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी तयार करून बघा. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन.